नमस्कार शेतकरी बंधूंनो, केंद्र सरकारकडून PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा 18 जुलै रोजी वाटप करण्यात येईल अशा प्रकारची सोशल मीडियावर माहिती देण्यात आलेली होती. परंतु आता केंद्र सरकारने पुन्हा एकदा या तारखेत बदल केला की काय, आता नेमक्या किती तारखेला तुम्हाला 20वा हप्ता वाटप होणार आहे या संबंधित सर्व शेतकरी संभ्रमात पडलेला आहे की आता हप्ता हा कधी मिळणार. कारण कालच पंतप्रधान मोदी हे 18 जुलै रोजी मोतीहारी या बिहार राज्यातील एका ठिकाणाहून देशातील सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा केले जातील अशा प्रकारची माहिती सर्व सोशल मीडियावरच पसरलेली होती आणि तीच माहितीसुद्धा आम्हीसुद्धा आमच्या चॅनलवरून देण्यात आलेली होती. कारण केंद्र सरकारच या तारखेमध्ये सतत बदल करीत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होत आहे. पण शेतकरी मित्रांनो, नेमक्या कोणत्या तारखेला 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार याबाबत अशी कोणतीही माहिती अजून फिक्स समोर आलेली नाही. परंतु जेव्हा पण त्याची माहिती केंद्र सरकारकडून फिक्स जाहीर करण्यात येईल त्याची सर्वात अगोदर बातमी आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.